नेते खासदार संजय राऊत देखील ते एक प्रामाणिक उत्तम तपास करणारे अधिकारी आहेत आणि त्यांना त्रास दिला जातो असं त्यांनी म्हटलं होतं. त्यांनी देखील असं का म्हणावं, जेव्हा आज ज्या पद्धतीचे पुरावे NIA पुढे आणताय यावरनं स्पष्ट होत आहे की कार मायकल रोड या ठिकाणी जी गाडी उभी करण्यात आली त्यात ठेवण्यात आलेली स्फोटकं, mansukh hiren याची हत्या यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझेचा स्पष्टपणे हात आहे हे स्पष्ट होत आहे. आणि शिवसेना त्याची पाठराखण का करत होती, नेमकं शिवसेना आणि सचिन वाझेमध्ये नातं तरी काय हे सरकारने स्पष्ट करावं. आणि स्पष्ट करण्याच्या अगोदर सरकारने सत्तेत राहू नये, त्यांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे जावडेकर यांनी. याचबरोबर राज्य सरकारकडनं महाराष्ट्रात कोरोना संबंधित लसींचा पुरवठा जो आहे तो योग्य पद्धतीने होत नाहीये, लस साठा जो आहे तो शिल्लक नाही असं जर आरोग्यमंत्र्यांनी वारंवार कालपासून सांगितलं. म्हणजे दर आठवड्याला आपल्याला 40 लाख लसींचा साठा आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्या प्रमाणात आपल्याकडे असलेल्या कोरोनाबाधितांच्या प्रमाणात मृत्यूदर जो आहे त्यानुसार आपल्याकडे लस दिल्या जात नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. इतर राज्यांच्या तुलनेत आपल्याबाबत जो पुरवठा होणं आवश्यक आहे ते होताना दिसत नाही असं देखील काल त्यांनी News18 लोकमतवर सांगितलं. आणि अशा वेळी केंद्रीय मंत्री जावडेकर यांनी थेट म्हटलेलं आहे की 5 लाख डोस खराब झाले आणि हे महाराष्ट्र राज्यात घडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय इतर देखील त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यामुळे आज थेट दिल्लीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलेले आरोप पुन्हा एकदा धक्कादायक म्हणता येतील. दररोज नवनवीन प्रकरणं पुढे येत आहेत आणि जी प्रकरणं पुढे येताना दिसतात त्याचं उत्तर खरं तर शिवसेनेच्या नेत्यांना द्यावं लागेल, महाविकास आघाडी सरकारला द्यावं लागेल असं पुन्हा एकदा भाजपच्या वतीने सांगण्यात आलंय. वाझेने जे पत्र लिहिलं यामध्ये राज्याचे मंत्री अनिल परब यांचं नाव घेतलेलं आहे. अनिल परब यांच्यात झालेला नेमका संवाद, कुठल्या दिवशी ते भेटले होते, अनिल परब यांनी काय मागणी केली सचिन वाझेकडे, सचिन वाझेच्या करवी त्यांना नेमकं काय घडवून आणायचं होतं, वसुली कशा पद्धतीने करायची होती, याबद्दलचे मुद्दे आज प्रकाश जावडेकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत मांडलेले आहेत आणि प्रश्न उपस्थित केलाय की वाझे आणि शिवसेनेमधील नातं नेमकं काय याचं उत्तर मिळायलाच हवं, कारण सर्वसामान्य माणसाच्या मनात आता या सरकारबद्दल आस्था उरलेली नाहीये आणि ज्यावेळेस ही प्रकरणं पुढे येतात त्यावरनं सर्वसामान्यांना याची उत्तर मिळाली पाहिजे आणि ती उत्तरं शिवसेनेनं द्यावीत, महाविकास आघाडी सरकारनं द्यावीत अशी मागणी प्रकाश जावडेकर यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. हे मागच्या दारानं आलेलं सरकार आहे असं देखील त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रात हे महावसुली सरकार सत्तेवर असता कामा नये, सरकारनं राजीनामा द्यावा. जे सरकार पोलीस यंत्रणेचा गैरवापर करतंय, ज्या पोलीस यंत्रणेला कायद्याच्या रक्षणासाठी, सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी ठेवण्यात आलेलं आहे, त्या यंत्रणेचा वापर हे सरकार वसुलीसाठी करतंय, हे धक्कादायक आहे. आणि यातनं आपल्या पोलीस यंत्रणेची प्रतिमा खराब होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत, नवी दिल्लीवरनं आमचे प्रतिनिधी. प्रशांत, आज जी पत्रकार परिषद प्रकाश जावडेकरांनी केलेली आहे, पुन्हा काही धक्कादायक मुद्दे त्यांनी समोर ठेवलेत. प्रशांत,
महत्वाचं म्हणजे प्रकाश जावडेकर यांनी अतिशय महत्वाची पत्रकार परिषद भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय मुख्यालयामधून घेतली. ही अतिशय महत्वाचं आहे की केंद्र स्तरावरून थेट पक्ष पातळीवरून आता थेट हल्ला भारतीय जनता पक्षाने शिवसेनेवर चढवलेला आहे. एक प्रकार त्यांनी ज्या पद्धतीने आरोप केले त्यांनी स्पष्ट केलंय की प्रकाश जावडेकर यांनी महत्वाचा मुद्दा मांडला की राज्य विकास आघाडी नाही, वसुली आघाडी आहे. आणि सोबतच त्यांनी वाझेच्या पत्राचा उल्लेख, सोबतच परमजीत सिंग या जे माजी पोलीस आयुक्त आहे मुंबईचे त्यांच्या पत्राचा उल्लेख हे करत असताना ज्या पद्धतीने त्यांनी स्पष्ट केलंय की आता या सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही आहे. त्यामागे त्यांनी कारण दिलेलं आहे की संपूर्ण सरकार हे महावसुलीमध्ये व्यस्त आहे, प्रत्येक ठिकाणी पैसे वसुली करण्यामध्ये. आणि सोबतच जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या शिवसेनेच्या खासदारांनी, ज्या शिवसेनेच्या सोबतच आमदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे फोटो लावून मतं मागितली आणि सत्ता जेव्हा स्थापन करायची होती त्यावेळेस दुसऱ्यासोबत हात मिळवले आणि हात मिळवण्यामागे खऱ्या पद्धतीने पैसे लुटण्याचा प्रयत्न होता, अशा प्रकारचा आरोप देखील प्रकाश जावडेकर यांनी केला आहे. त्यामुळे हे अतिशय गंभीर आरोप आहे आणि दिल्लीच्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयातून हे अतिशय महत्वाचं आहे की भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयातून पत्रकार परिषद घेऊन या प्रकारचे आरोप होते. याचा अर्थ कुठेतरी आता शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची जी आतापर्यंत चर्चा होती की कुठेतरी जवळ येईल, पण ती आता संपूर्णपणे यामध्ये कुठल्याही प्रकारचा तर शंका नाही आहे की यांनी आता एकमेकांच्या विरुद्ध जोरदार आरोप करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचमुळे एकीकडे संजय राऊतांची व्हिडिओ या पत्रकार परिषदेत दाखवण्यात आला, त्यानंतर सोबतच उद्धव ठाकरे यांचा देखील व्हिडिओ दाखवण्यात आला. यातून कुठेतरी महत्वाचं म्हणजे आता स्पष्ट केलं की भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या जे शिवसेनेच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकार आहे, उद्धव ठाकरेच्या नेतृत्वातील सरकार आहे, त्यांच्या विरुद्ध आता कठोर आरोप करायचे आणि कुठेतरी एक प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका बजावण्याचा त्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस हे मुंबईत आरोप करतात, तर प्रकाश जावडेकर हे दिल्लीत आरोप करतात. स्टुडिओ.
शिवसेना नेता नीलम गोऱ्हे देखील आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, नीलम, ते आपण बघितलं प्रकाश जावडेकरांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय आरोप केलेले आहेत, काय म्हणणं आहे आपलं?
मुळामध्ये असं आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये सातत्याने लोकांना कोरोनापासून मुक्त होण्यासाठी एका बाजूला लस हे एक मोठी संजीवनी आहे आणि अशा वेळेला संशोधकांनी इतक्या चांगल्या प्रकारनी लसीची उपलब्धता करून दिलेली असताना आज भारतामध्ये लसीकरणाचं प्रमाण एकूण जगामध्ये पाहिलं तर फक्त 0.8% आहे. अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये तर लस देण्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती तर घेतलेलीच नाहीये त्यामध्ये जे आहे ते. आणि त्याचबरोबर वसुली सरकार किंवा अशा प्रकारचे शब्द वापरणं की यांची लस वाया जाते आहे, तर सातत्याने धारावीचा विषय असेल किंवा आत्ता सुद्धा 2 दिवसापूर्वी 30 पथकं आलेली होती केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाची आणि ही 30 पथकं आतापर्यंत पोलिओचं लसीचा विषय असेल, कुठलंही सरकार असलं तरी सुद्धा महाराष्ट्रामधल्या आरोग्य व्यवस्थेने उत्तम कार्य केलेलं आहे. आपण शाश्वत विकासाच्या उद्दिष्टांमध्ये सुद्धा एक दोन उद्दिष्ट सोडली तर बाकी सगळीकडे आपला 5वा 6वा नंबर आहे. असं नाहीये की महाराष्ट्र कुठल्या तळागाळामधलं राज्य 9व्या 10व्या नंबरवरती कुठल्या बाबतीत गेलेलं आहे. आणि अशा वेळेला केवळ शासनाच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये एक कुठेतरी केवळ दोषारोप करणं अशा प्रकारची भूमिका जी घेतली जाते ती निश्चितपणाने अत्यंत महाराष्ट्राच्या जनतेवरती तर सूड काढणारी आहेच, परंतु त्यांच्या मानवी अधिकाराचं उल्लंघन स्वतः केंद्र सरकारचेच नेते कसे करतायत त्याचं ते उदाहरण आहे. केंद्र सरकारने याच्यामध्ये काय सूचना करायला पाहिजे त्याच्याऐवजी काल सुद्धा हर्षवर्धन यांचं ट्विट जर का पाहिलं सगळं तर त्याच्यात प्रत्येक ठिकाणी 10 राज्यांमध्ये म्हटल्यावर 10 राज्य ऑब्लिक UT म्हणजे युनियन टेरिटरीज असा शब्द त्यांनी वापरलाय. तर मग ती राज्य त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे होती की कुठल्या राज्यांमध्ये चांगला परफॉर्मन्स कशामुळे आहे आणि कुठेतरी कुठल्याही बाकीच्या प्रशासकीय कारणांच्या मध्ये काहीतरी खोडा सातत्याने घालून ठेवायचा प्रयत्न करायचा, कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या बरोबर शासन चांगल्या पद्धतीने करू द्यायचं नाही असं त्यांचं केविलवाणी ही धडपड आहे. त्यामुळे मला खरं सांगायचं तर राग येण्यापेक्षा सुद्धा एखाद्या शर्यतीमध्ये किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये स्वतःला यश मिळालं नाही की जसं पिचवरती कोणीतरी थैमान घालतं किंवा हात सगळे खेळामधले किंवा त्या युद्धातल्या गोष्टी तोडमोड करतं, तशी ही भारतीय जनता पक्षाची सगळी प्रवृत्ती दिसते. आणि बाकीच्या गोष्टींबद्दलच्या तर ज्या घटना समोर आणण्याचा त्यांचा प्रयत्न चाललाय ते तर मी असं म्हणेन की नेटफ्लिक्स किंवा अमेझॉनवरती स्क्रिप्टेड स्टोरी जशी असते तशा पद्धतीने ते एक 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 मुद्दा एवढ्यासाठी काढतायत, सरळपण आहे. आणि याला कारण असं की हे सगळी शिजवलेली आहे खिचडी ती जी खिचडी पकणारच नाहीये. ते पुढच्या काळामध्ये न्यायालयांचे जे सगळे निकाल येतील ना त्याच्यावरून दिसेल. तोपर्यंत शासनाला बाकीच्या गोष्टीत बदनाम करता येत नसेल तर आता कोरोनाच्या निमित्ताने बदनामी करत राहायची, जणू काही कोरोना फक्त महाराष्ट्रातच घडतो आहे. आणि उलट असं बोलत आहेत की जगामध्ये जास्त संख्या आहे, जिथे जास्त शहरीकरण झालेलं आहे किंवा तुम्ही स्वतः चिथावणी देताय सारखं लोकांनी कशा पद्धतीने नियम पाळू नयेत अशी, ते सगळं तुमच्या समोर आहे या ज्या गोष्टी आहेत. आणि अशा वेळेला या सगळ्या मुद्द्यांवरून असं काहीतरी सरकारला बदनाम केलं तर आपलं राज्य येईल अशी जी त्यांची समजूत आहे ती कशी चुकीची आहे हे आतापर्यंत इतिहासाने वेळोवेळी दाखवलेलं आहे. त्यांच्याशिवाय कोण राज्य करणार हा जो अहंकार होता तो अहंकार महाराष्ट्रामधल्या लोकशाही विकास आघाडीने शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने धुळीला मिळवलाय. त्याच्यामधून त्यांचा वैचारिक समतोल सावरता येत नाहीये आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीची विधानं केंद्रीय मंत्री करता आहेत, जणू काही ते चौकात उभे राहणारे कोणीतरी वक्ते आहेत. त्याच्यामधूनच त्यांच्या मनामधली महाराष्ट्राबद्दलची, मी तर म्हणेन की पुतना मावशीचं प्रेम यांच्या डोक्यात आहे आणि म्हणून ते अशा पद्धतीची विधानं करत आहेत.
नाही, खुद्द केंद्रीय मंत्री पत्रकार परिषद घेत आहेत, हेच मला याकडेच मला खरं तर आपलं लक्ष वेधायचं आहे नीलमताई. आणि शिवाय वारंवार एकाच वाक्याचा प्रयोग त्यांनी या पत्रकार परिषदेत केला की शिवसेनेने स्पष्ट करावं की शिवसेना आणि सचिन वाझेचे नेमके संबंध काय.
तर त्या विषयांच्या वरती जे सबज्युडिस विषय आहेत, ज्याच्यात न्यायालयात जे विषय आहेत त्याच्यावरती माझ्या सारख्या व्यक्तीने बोलणं याच्यासाठी योग्य नाहीये की त्याच्यावरती आता कोर्टामध्ये काय तो प्रकाश पडणार आहे, न्याय यंत्रणा सुद्धा या बाबतीत पाहत आहेत आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये काय आहे संबंध नाहीये त्याच्याबद्दल ते संबंधित लोक मांडतील त्यात जे आहे ते. पण महावसुली सरकार हा जे शब्द वापरतायत, ज्यांच्या पक्षाचे अध्यक्ष खुलेआम लक्षावधी रुपये बॅगेत घेत असताना सापडले होते आणि त्यांना पदापासून दूर ठेवायला लागलं होतं, ज्यांनी स्वतः ज्या व्यक्तीला बदनाम केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या चौकशा लावल्या, प्रत्येक बाबतीमध्ये कशा पद्धतीने काटा काढत जायचा कुणा ना कुणाचा, कधी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष राजकारणामध्ये, याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा हात कोणी या बाबतीमध्ये धरू शकत नाही हे इतिहास एका बाजूला सांगतोय. आणि दुसरीकडे अशा बदनामीमुळे महाराष्ट्राची दिशाभूल होईल असं त्यांना वाटत होतं, तर त्याच वेळेला त्यांना 105 ऐवजी 155 आमदार मिळाले असते. परंतु त्यांची जी वाटचाल चालली होती की स्वतःला स्पष्ट बहुमत मिळवायचं असे खोटे नाटे प्रचार करून ते जनतेला पटलं नाही आणि त्याच्यावरती अंतिम उत्तर, त्याच्यावरती अंतिम राजकीय, मी तर शब्दच वापरते राजकीय, ज्याला आपण म्हणू एक अक्षरशः श्रीमुखामध्ये मारली गेली जनतेकडून, आणि ते म्हणजे हे तीन पक्ष आम्ही एकत्र आलो. आणि म्हणून मग कधी 12 आमदारांचा विषय असेल, त्याच्यानंतर कधी रेशनच्या संदर्भात मध्येच सांगितलं जातं की आता आम्ही तुम्हाला 31 ऑक्टोबरपासून बंद करतो, मग आमच्या मुख्यमंत्र्यांनी विनंती करायची, मग ते सुरू करायचं. काल सुद्धा यांचे बोलत होते विरोधी पक्षनेते बोलत असताना की आम्ही तुम्हाला मदत करतो पण तुम्ही आमच्यावर टीका करता. आता मला काही कळत नाहीये की केंद्र सरकारने राज्य सरकारला मदत केली तर म्हणजे राज्य सरकार यांचं गुलाम आहे का? ज्याला माननीय नरेंद्रजी मोदी गुजरातचे पंतप्रधान म्हणजे पंतप्रधान काँग्रेसचे ज्यावेळेला होते आणि यांचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला गुजरातला मदत काही केली तर त्याच्या अर्थ गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी विरोध करायचाच नाही का कुठल्या गोष्टीला? ही जी यांची एक कुठेतरी सरंजामी प्रवृत्ती आहे ना की आम्ही उल्लेख केलेला आहे, स्वतः माननीय उद्धव साहेबांनी आभार मानलेले आहेत, काही याची अट 45च्या बद्दल शिथिल केली त्याबद्दल मानलेले आहेत. पर्यावरणाच्या विषयावरती आदित्यजी ठाकरे यांनी जावडेकरांबरोबर अनेक वेळेला सहकार्य करून संवाद सातत्याने केलेला आहे. अशा वेळेला आता हातामध्ये काहीतरी, मी असं अजूनही तुम्हाला परत एकदा वाक्य ते रिपीट करते, नेटफ्लिक्स किंवा अमेझॉनवरचा तयार केलेला आराखडा समोर मांडल्यामुळे राजकारणातली शहाणी माणसं आणि जनता जी आहे त्यांना कुठेतरी आपण महामूर्ख ठरवू शकू असं जे त्यांना वाटतंय तो त्यांचा भ्रम आहे, हे पुढचा काळ सिद्ध करणार आहे. आणि त्यामुळे परत परत लोकांची दिशाभूल करायला असे शब्द ते वापरत आहेत, तर त्यांचे शब्द त्यांच्यापाशी, कारण असं आहे की कठोर शब्द वापरायचे म्हणतात तर आम्ही ते वापरू शकतो, पण मुळामध्ये आज आम्ही सत्तेवर राज्यामध्ये आहोत. आमची भूमिका जी आहे ती पालकाची आहे आणि माता जसं म्हणते मुलाला लागलं की बाळा तुला लागलं का, त्याच्यामुळे कोणी आमच्यावर काही टीका केली तरी उद्धव साहेबांचं जे संयमी नेतृत्व आहे ते संयमी नेतृत्वाला ते कुठलाच तडा लावू शकत नाही, ही त्यांची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांचा स्वतःचा आता विवेक ढळत चाललेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
नीलम, ते नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरनं लक्ष हटवण्यासाठी म्हणून भाजपचा हा प्रयत्न सुरू आहे? जसं तुम्ही म्हणालात की ही एक स्क्रिप्ट आहे, तयार केलेली स्क्रिप्ट आहे, तर या स्क्रिप्टचा लेखक कोण?
ते लेखक काय आता त्याच्याबद्दल आपल्याला स्पष्टच दिसतंय ना. काल हर्षवर्धनजी जे बोलले त्याच्याच पुढचा संवाद जे आहेत ते यांनी केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे लेखकांच्या बरोबर प्रॉम्प्टर्स आहेत, लेखक आहेत, त्याच्यानंतर नुसती घंटा बडवणारे आहेत, पण समोरचा जो प्रेक्षक आहे तो प्रेक्षक सर्व प्रयोग सातत्याने पाहतो आहे. लेखकांचं नाव मी घ्यायची गरज नाहीये. शेवटी लोकशाहीमध्ये जनता जे लिहित असते ते अंतिम असतं, ते खरा फैसला होत असतो. आणि म्हणून यांनी कितीही काही असं लिखाण करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा एक 2-3 महिने, म्हणजे मला वाहिन्यांना दुखवायचं नाहीये, पण 2-3 महिने वाहिन्यांवरून लोकांचा वेळ वाया घालवण्यापलीकडे काय निघालं बाकीच्या प्रकरणांच्या मधून, काय दिसलं, काय झालं त्या घटनांच्या मध्ये, काय सीबीआयने त्याच्यामधले रिझल्ट दिलेले आहेत. कल्पना गिरी नावाची या मुलीचा खून झाला, सीबीआय 7-8 वर्ष होऊन गेली, मोदी सर पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी टीका केली होती या प्रकरणावरून. आजही सीबीआयमध्ये त्या केसला निकाल लागलेला नाहीये. कुठल्या सीबीआयच्या कुठल्या गोष्टी करताय सातत्याने?
सगळ्या लोकांना झालेलं नाहीये, दृष्टीभ्रम झाला नाहीये, बुद्धिभ्रम झालेला नाही आणि स्मृतिभ्रम झालेला नाहीये. त्यामुळे सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी लक्षात आहेत. एवढे जर का तुम्ही शुद्ध चारित्र्याचे आहात, तर या सगळ्या संदर्भामध्ये प्रत्येक वेळेला कशासाठी मी असं म्हणते की वेगवेगळी लोक जी आहेत त्यांना फोडण्याचा प्रयत्न करताय. आम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टी करणं शक्य आहे, परंतु हे कशासाठी करायचं या गोष्टी ज्या आहेत त्या. आणि त्यातून कोरोनासारख्या विषयामध्ये आज लोक दुःखाने तळमळत आहेत, अशा वेळेला हे असं सगळं बोलून लसीशिवाय महाराष्ट्राला परत बघायला ठेवायचं.
बरोबर,
मी तर म्हणते की अशी भूमिका अगदी महाभारतात दुर्योधनाने किंवा रामायणामध्ये सगळे रावणाने सुद्धा घेतली नसेल.
म्हणजे मूळ परिस्थितीचं यांनी भान ठेवावं आणि बोलावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करताय. धन्यवाद नीलम ते आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याशी बोललो, त्यांनी थेट म्हटलं की एक प्रकारे रचलेली ही स्क्रिप्ट आहे आणि त्यानुसारच या पद्धतीचे आरोप केले जातात. एका केंद्रीय मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन अशा पद्धतीने महावसुली सरकार असा शब्द वापरणं हे योग्य नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. प्रकाश जावडेकरांच्या आरोपांना राज्याचे मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी देखील उत्तर दिलं. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
सगळं स्क्रिप्टेड आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती काय बोलायचं.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.